नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक वीस मे रोजी संपन्न झाल्यानंतर ज्या ठिकाणी मतदान यंत्र ठेवण्यात आले आहेत त्या ठिकाणी संशयास्पद घटना घडू नये यासाठी शिवसेनेनं पुढाकार घेतला आहे अंबडच्या वेअर हाऊस या ठिकाणी नाशिक लोकसभेची मतमोजणी होणार असून या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या मतदान यंत्राच्या कक्षात निवडणूक कक्षाचे तांत्रिक व अतांत्रिक अधिकारी कर्मचारी यांना एकट्याने प्रवेश देऊ नये त्या अधिकारी कर्मचाऱ्यांसमवेत उमेदवार अथवा उमेदवाराचे प्रतिनिधी यांना सोबत घेतल्याशिवाय रूम मध्ये प्रवेश देऊ नये या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे यावेळी नाशिक लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड महानगरप्रमुख विलास शिंदे माजी आमदार वसंत गीते माजी महापौर विनायक पांडे यांच्या शिवसेना उद्धव साहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हा अधिकारी म्हणून काम करता येते आणि निवडणूक आयोगाचे काही लोक आ, तांत्रिक किंवा अतांत्रिक कर्मचारी आयडेंटी कार्ड लावून मध्ये जातात निवडणूक आयोगाचे कर्मचारी असल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी त्यांना मुभा देतात आणि त्यांच्या माध्यमातून जास्त हिराफेरी होण्याची शक्यता आहे म्हणून आम्ही सांगितलं की तुम्ही निवडणूक आयोगाचे कुठलेही कर्मचारी आतमध्ये येत असतील तर त्यांना अतांत्रिक असतील तांत्रिक असतील उमेदवार प्रतिनिधी किंवा उमेदवार समोर असल्याशिवाय त्यांना आतमध्ये प्रवेश देऊ नये अशी मुख्य मागणी होती दुसरी मागणी आमची अशी होती की एक किलोमीटर रेडियस मध्ये एरियामध्ये जामार असलं पाहिजे कुठलंही नेटवर्क त्या ठिकाणी उपलब्ध असलं नाही पाहिजे मतदान मतमोजणी होण्यापूर्वी ट्वेंटी फोर आवर्स आधी त्या ठिकाणी ही यंत्रणा बसवली पाहिजे चौथी मागणी होती आमची की त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मतमोजणी होते त्या ठिकाणी तुम्ही वातानुकूलित योजना त्या ठिकाणी बसवावी कारण त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती लोक असतील आणि सपोटेशन होईल ती पण बाबा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या लक्षात आणून दिली आहे अशा तीन मागण्या होत्या जिल्हाधिकाऱ्यांनी तुमच्या काय हे त्यांनी सांगितलं की आम्ही अलर्ट आहोत या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणे निर्णय घेऊ त्यांनी सांगितलं की मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत दिल्लीला बसतात त्यांच्याकडे पण एक निवेदन तुम्ही जाऊ द्या म्हणजे जेणेकरून आम्हाला काम करणं सोपं निलेश लंकेचं प्रकरण घडलं आणि टेक्निशियन येतात त्या ठिकाणी सिल्वरवर झालं एका चेक करतात ते निवडणूक आयोगाचे लोक असतात आणि त्यांच्या माध्यमातूनच जास्त दाट शक्यता आहे येफेरी करण्याची मतदान यंत्रामध्ये त्यामुळे आम्ही सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सावध केलं ब्युरो रिपोर्ट नाशिक माझा न्यूज नाशिक